पवित्र रमजान महिन्यानिमित्त दुकाने रात्री 12 पर्यंत चालू ठेवण्यास परवानगी द्यावी, अशी मागणी सोलापूर आयर्न आणि स्क्रॅप ट्रेडर्स असोसिएशननं केली आहे.
रमजान हा इस्लामिक पवित्र उपवास महिना असून दरवर्षी हिजरी किंवा इस्लामिक चंद्र कॅलेंडरच्या 9व्या महिन्यात साजरा केला जातो. चंद्रकोर दिसल्यानंतर महिना सुरू होतो, जो उपवास, आत्मसंयम आणि आध्यात्मिक चिंतनाच्या महिनाभराच्या कालावधीची सुरुवात दर्शवतो. रमजान दरम्यान मुस्लिम समाजबांधव सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत उपवास करतात. पहाटेच्या जेवणानं सुरुवात करतात, ज्याला सेहरी असं म्हणतात, आणि सूर्यास्ताच्या वेळी इफ्तार करून उपवास सोडतात. या काळात सर्व लहान मोठे व्यापारी आपली दुकानं लावतात. कोरोनानंतर अत्यंत अडचणीतून गरीब व्यापारी सध्या आपला व्यवसाय करत आहेत. सध्या त्यांना रात्री 11 वाजेपर्यंत दुकानं चालू ठेवण्याची परवानगी आहे, परंतु व्यापाऱ्यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडं रमजान काळात दुकानं रात्री 12पर्यंत चालू ठेवण्यास परवानगी देण्याची मागणी निवेदनाद्वारे केली. याबाबत अधिक माहिती Solapur iron and scrap traders असोसिएशनचे अध्यक्ष रियाजभाई नाईकवाडी यांनी दिली.
रमजान महिन्या सणासाठी सर्व व्यापाऱ्याची एक मागणी आहे की वेळ 11 ते 12पर्यंत देण्यात यावं आणि मान्य आपले आयुक्त साहेब, कमिशनर सर्व व्यापाऱ्याला सहकार्य करावं. ह्या व्यापारी, सर्व व्यापारी रमजान सणासाठी अनेक प्रकारचे लोकांचे धंदे कारोबार आहे. या ठिकाणी पंचकट्टा, विजापूर बेस, बेगम बाजार, मदिना बाजार सर्व व्यापारी करून खाणार. रमजान सण मोठा सण असतंय, मुस्लिम समाजाचे मोठा सण असून सुद्धा या सणामध्ये लोकांनी या जागा 10-11 वाजेपर्यंत बंद केले तर कारोबारमध्ये ठप पडतो. पहिला तर सोलापूर कारोबार ठप आहे, तर गोरगरीब करून खाणार लोक या सर्वांना साहेबांनी सहकार्य करावं.
निवेदन देताना कय्यूमभाई बलोल खान, मुश्ताक कानकुर्ती, रफिक कामले, गफूरभाई, इम्तियाज, इस्माईल शेख आदी व्यापारी उपस्थित होते.